नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या सत्तावीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही सावनी आपल्या रूममध्ये असते. तिथे आता ही मुक्ता जाते. मुक्ता लगेच या सावनीला बघते तर सावनी खूप भडकते. सावनी बोलते की कशाला आलीस ग इथे, काय काम होतं तुझं इथे? इकडे मुक्ता बोलते की अगं तुला संक्रांतीच्या शुभेच्छा द्यायला आली, बाकी काही काम नाही माझं तुझ्याकडे. इकडे सावनी बोलते की हो का, अगं मला एक म्हणायचं, काय गरज आहे का तुला मला शुभेच्छा द्यायची? आ एवढं होऊन बसलं आणि वरून म्हणते की शुभेच्छा द्यायला आले. तू तर म्हणाली होतीस की अठ्ठेचाळीस तासांमध्ये मी सर्व सत्य बाहेर काढेल, अर्धे तास तर असेच निघून गेले. आता तेवढ्यात मुक्ता लगेच बोलते की अर्धे आहे ना बाकी, आणि हे सत्य बाहेर आणण्या अगोदर दुसऱ्याच कुणीतरी जर हे सत्य बाहेर आणलं तर काय होईल ग सावनी, असं मुक्ता या सावनीला बोलते. सावनी बोलते की कसलं सत्य? आता मुक्ता बोलते की काय ग, तुला काय सारखं सारखं त्याच चिखलामध्ये हात घालायला आवडतंस का? आता तर तू हर्षवर्धनला पुन्हा हाताशी घेतलंय, असं पण मुक्ता आता या सावनीला बोलते. तर सावनी लगेच बोलते की अगं मी हर्ष बरोबर हात मिळवेल, नाहीतर कुणाशी हात मिळवेल, तुला काय करायचं, घाबरलीस का? असं पण इकडे सावनी या मुक्ताला विचारते. तर सावनी बोलते की अगं मी तर घाबरायला मोकळी नाहीये, मी घाबरणारी पण नाहीये, असं पण इकडे ही मुक्ता या सावनीला बोलते. त्यानंतर इकडे मुक्ता लगेच या हर्षवर्धन बोललेले मोबाईलमध्ये जे काही व्हिडिओ असतात ते सर्व व्हिडिओ या सावनीला ऐकवते. आता तर सावनी ते व्हिडिओ बघत असते. मुक्ताने सर्व व्हिडिओ या सावनीला दाखवलेले असतात. आता सावनी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. सावनीला काही सुचत नसतं की काय करावं आणि काय नाही. तेवढ्यामध्ये इकडे आता हर्षवर्धनचं जे काही व्हिडिओमध्ये बोलणं असतं हे सर्व मुक्तासमोर आता सावनी ऐकत असते. नंतर सावनी खूप भडकते. सावनी लगेच या मुक्ताच्या हातातील मोबाईल घेते आणि जोरात फेकून देते. आता इकडे मुक्ता तो पुन्हा आपला फोन उचलते आणि आपल्या हातात घेते आणि लगेच बोलते की अगं फोन कुठे असं फेकून देतास का? अगं कष्टाच्या कमाईचा आहे माझा फोन, तुझा काय अधिकार आहे माझ्या फोनला हात लावायचा आणि फेकून द्यायचा? तुझ्यासारखे फुकट पैसे खाऊ बाई नाही मी, कुणाचे पैसे घ्यायचे आणि मग मोबाईल घ्यायचा ते नाही जमत मला. आता बोल काय करायचं पुढे मग? हर्षवर्धन तर दारू पिऊन सर्व खरं काही बोलून गेलास, तू स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंस हा व्हिडिओ, आता काय करायचं असं मुक्ता या सावनीला बोलते. त्यावर सावनी बोलते की ह्या हर्षला तर काही अक्कल नावाचा प्रकार नाही आहे. त्यानंतर इकडे मुक्ता लगेच बोलते की अगं आता कशाला त्याला अक्कल नाही म्हणते, दारू पाजल्यावर सर्व काही हर्षवर्धनला राहवलं नाही आणि त्याने सर्व काही सत्य सांगून टाकलं, काय करायचं आता, तुला तर माहीतच आहे आता पुढे काय होणार ते, असं पण मुक्ता या सावनीला बोलते. तर सावनी लगेच बोलते की अगं तू मूर्ख आहेस, कोण विश्वास नाही ठेवणार या हर्षच्या बोलण्यावर. तर मुक्ता बोलते की अगं जेव्हा हे सर्व मीडियासमोर येईल ना मग तुझा विश्वास बसेल. मग कोण काय म्हणतंय आणि कोण काय आहे आणि कोणाचा विश्वास कोणावर बसेल नंतर बघ मग तू हे स्वप्नात, असं पण ही मुक्ता आता या सावनीला चांगलंच धमकावते. त्यावेळेस इकडे सावनी बोलते की जास्त शहाणपणा करू नको. आता इकडे जेव्हा ही सावनी बोलायला जाते त्यावेळेस मुक्ता लगेच सावनीच्या तोंडात तिळगुळाचा लाडू घालते आणि बोलते की खा हा लाडू आणि आता फक्त तुझ्या आयुष्यातील जो काही कडवटपणा आहे ना तो बघ कसा सर्वांसमोर येतो हा लाडू खाल्ल्यावर, असं पण मुक्ता आता ह्या सावनीला बोलते. तर सावनी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता मुक्ता ही तेथून निघून जाते. आता सावनीच्या हातात लाडू घेऊन सावनी तशीच उभी राहते आणि तो लाडू जोरात फेकून देते. इकडे आता ही सावनी खूप भडकते आणि इकडे हर्षला कॉल करत असते. हर्षला तर काही सुचत नसतं, अगदी दारू पिऊन टेबला तिथे पडलेला असतो. तेवढ्यात आता फोन आलेला हर्ष बघतो आणि हायच ते आज पडलेल्या स्थितीत तो फोन उचलून कानाला लावतोस. तर सावनी बोलते की काय करतोस? आता हर्ष एका हातामध्ये ग्लास सुद्धा दारूचा घेऊन पित असतो. सावनी बोलते की काय करतोस हर्ष? तर इकडे हर्ष बोलतो की काय नाही, दारू पितो. त्यावर इकडे सावनी बोलते की हो का, अरे तुला दारू प्यायची काय गरज होती? हां, सर्व काही बकला तू दारू पिऊन, सर्व वाटोळं करून टाकलं तू, हां सर्व पितळ उघडं पाडलं, माझं तुझ्यावर खूप विश्वास होता, असं पण इकडे सावनी या हर्षला बोलत असते. त्यानंतर इकडे हर्ष लगेच तो फोन डिस्कनेक्ट करून टाकतो. इकडे सावनी खूप भडकते. सावनी बोलते की खूप मूर्ख माणूस आहे हा एक नंबरचा, त्याला आता धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, मी आत्ताच्या आत्ता जातेच, असे म्हणत सावनी लगेच बाहेर पडते. त्यानंतर इकडे सावनी लगेच हर्षकडे येते. हर्ष तर आता खुर्चीवर बसल्या बसल्या बडबडतच असतो. त्याला खूप काही दारूची नशा आलेली असते. तेवढ्या सावनी पाठीमागून सर्व काही जाऊन ऐकत असते. आता सावनी लगेच बोलते की खूप मूर्ख माणूस आहे, युजलेस माणूस आहे, फक्त होपलेस, एकही कामाचा नाही धड कामाचा, फक्त पितळ उघडं पाडलं तू दारू पिऊन, तुझं डोकं सडलंय दारू पिऊन, दारू पिऊन काय काय बोलतोस काय काय नाही हे तुला काही समजत नसतं. अरे सर्व बरळलास तू दारू पिऊन, सर्व सत्य तू सागर व मुक्ताला सांगून टाकलं. सावनीने बिचाऱ्या सागरला फसवलं, ॲबॉर्शन पेपरवरती सह्या केल्या, हे सर्व खरं आहे. हे मला वाचवण्यासाठी ॲबॉर्शन पेपरवरती सही केलीच नव्हती, परंतु आपलं काय ठरलं होतं हर्ष, तू काय केलं हे सर्व दाखवून त्याची इमेज आपल्याला डाऊन करायची होती, त्यासाठी हे ठरलं होतं की नाही आपला प्लॅन, काय करून टाकलं तू हे, का बोललास तू हर्ष हे सर्व, असं पण हे सावनी या हर्षला बोलत असते. त्यानंतर मुक्ता खूप भडकलेली असते. आता मुक्ता ह्या हर्षला बोलते की अरे एवढा बडबडतोयस, मी एवढं बोलते तुला तरी एकही शब्द बोलायला तयार नाहीस. आता ही सावनी खूप काही बडबडून गेलेली असते आणि मित्रांनो हा आपला सागर असतो. जेव्हा ही सावनी ती खुर्ची बिंगवते त्याच वेळेस इकडे सागर आता ह्या सावनीला दिसतो. आता सावनी खूप टेन्शनमध्ये येते. आता इकडे ही मुक्ता आणि मीडियावाले सर्वजण तिथे आलेले असतात आणि सर्वजण टाळ्या वाजवत या सावनीसमोर येऊन उभे राहिलेले असतात. आता सावनीला कुणाला चेहरा दाखवावे की नाही काही समजत नसतं, कारण सर्व मीडियावाले समोर उभे राहिलेले असतात. मुक्ता बोलते की बघ आता तुझं जे काही बोलणं आहे ना ते सर्व मी रेकॉर्डिंग केलेलं आहे, मला कळलंय, सागरला सुद्धा सर्व काही कळलंय. आता फक्त तुझ्यावर रस्त्यावर यायची वेळ आली आहे, बघ हे मीडियावाले बघ, असे पण इकडे मुक्ता ही या सावनीला बोलत असते आणि थोड्याच वेळात तुझा हा व्हिडिओ सर्व सोशल मीडियावरती व्हायरल होणार आहे असं पण मुक्ता या सावनीला बोलते. आता सर सावनी खाली बघत असते कारण सर्व मीडियावाले समोर उभे असतात. तर मुक्ता बोलते की बघा आता हिची मजा कशी येते ते. तर सावनी लगेच बोलते की अरे सागर, तू प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. सागर लगेच बोलतो की आता तुला प्रश्न पडला असेल की मी हर्षचा आवाज कसा काढला, बघ मला फक्त तुला पकडण्यासाठी हे करायचं होतं, आता पकडली गेली आहे तू, असं पण इकडे सागर या सावनीला बोलतो. त्यानंतर मुक्ता आता सावनीसमोर येते आणि या सावनीला बोलते की एवढी फसवा फसवी करायला निघालेली स्वार्थी बाई ही आई नाहीच आहे. हाच आम्ही कोर्टामध्ये खूप मोठा पुरावा दाखवून आदित्यची कस्टडी आम्ही आमच्याकडे मिळवणार आहोत. तुझ्याकडे आदित्यला सुद्धा आता राहता येणार नाहीये. त्यानंतर मुक्ता ही या मीडियावाल्यांसमोर हात जोडते आणि बोलते की त्यासाठी आम्हाला तुमची सर्वांची मदत आहे, कारण ह्या बाईने सागरवर जे काही बिनबुडाचे आरोप केलेले आहेत हे तुम्ही सर्व सोशल मीडियावरती दाखवा. सागरच्या पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्यावर त्याचा खूप परिणाम झालेला आहे आणि इतकं करूनसुद्धा हे सर्व आरोप खोटे होते. आज सावनीचं जे काही रूप खरं आलेलं आहे ना, हे खरंच रूप आहे. आता हे सुद्धा पुन्हा पुन्हा चॅनल्सवर दाखवा की लोकांना हे सर्व कळलं गेलं पाहिजे की ही बाई कशी आहे म्हणून, असं पण इकडे ही मुक्ता या मीडियावाल्यांना सांगते. एका एका बापाला त्याची जर बायको चांगली नसेल तर त्या मुलांचा किती त्रास होतो हे जगाला कळू द्या, असं पण ही मुक्ता या मीडियावाल्यांना सांगते. जे खरं आहे त्याला सपोर्ट करा प्लीज मीडियावाल्यांना तुम्ही, असं पण मुक्ता या मीडियावाल्यांना सांगते आणि हात जोडून बोलते. आता सावनीवर रडण्याची वेळ आलेली असते. सावनी ही खाली बघत असते. त्यानंतर मीडियावाले तेथून निघून जातात. सावनी ही त्यांच्याकडे बघत राहते. मुक्ता ही सावनीला बोलते की मला माहीत होतं तू पकडली जाणार आहे, मी रात्रभर विचार करत होते या सावनीला कसं पकडायचं, काय करायचं, आणि तो प्लॅन आज सक्सेस झाला आणि आज सागराने मिळून मी हा प्लॅन केला. कारण आता सागरने आणि मुक्ताने हा खूप मोठा एक छान प्लॅन केलेला असतो. सावनी तिथपर्यंत कशी पोचवायची, सर्व तो स्वतःच्या तोंडातून कसं वधवून घ्यायचं हे सर्व आता या सागर आणि मुक्ताने प्लॅनिंग केलेलं असतो. तुला जर हे सोशल मीडियावरती व्हायरल करायचं नसेल त्यासाठी आम्ही तुला एक अट ठेवतो. जे काही आदित्यची कस्टडी मिळण्यासाठी आम्ही जे काही प्रोसिजर केलेली आहे त्या पेपर्सवर तुला सही करावी लागेल. सागरवर खोटे आरोप केले याचं अरेस्ट वॉरंट मी नक्कीच काढू शकते, काय करायचं बोल मग, असं पण इकडे मुक्ताई जेव्हा या सावनीला बोलते तर सावनी या मुक्ताच्या पाया पडण्यासाठी खाली जाऊन बसते आणि बोलते की प्लीज मुक्ता, अगं असं काही करू नको, प्लीज मी तुझी माफी मागते, तुझ्या पाया पडते, मी फक्त फक्त माझ्या आदित्यसाठी केलं एवढं मला तू सांग, असं पण इकडे आता ही सावनी आता ह्या मुक्तासमोर बोलत असते. तेवढ्यात आता सागर लगेच पटकन या मुक्ताजवळ जातो आणि मुक्ताचा हात धरून तिला बाजूला. त्यानंतर इकडे सागर या सावनीला बोलतो की ए सरक बाजूला, माझ्या बायकोच्या जवळ आणि मुलांच्या जवळ जर येण्याचा प्रयत्न केला ना तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही, असं पण सागर या सावनीला चांगलंच धमकवतो. त्यानंतर मुक्ता या सावनीला बोलते की अगं आई म्हणून तू किती नालायक बाई आहेस हे तर तू सिद्ध करूनच दाखवलं आहे. आता तुझ्याकडे काही पर्याय नाही आहे दुसरा. अगं मी सुद्धा तुझ्यावर इतका काही विश्वास ठेवून सारख्या सारख्या त्याच दगडावर ठेच खात असते. असं पण इकडे आता ही मुक्ता या सावनीला बोलते, एक काम कर, सही कर नाही तर कोर्टात चल, काय करते बोल पटकन, असं पण मुक्ता या सावनीला बोलते. तर सावनी रडत असते. नंतर सागर या सावनीला बोलतो की उद्यापर्यंत जर तू सर्व पेपरवर सह्या केल्या नाही तर आम्हाला कोर्टामध्ये उतरून आदित्य हा माझ्याकडे असेल हे पण लक्षामध्ये असू दे, असं पण इकडे हा सागर या सावनीला चांगलंच धमकवतो. त्यानंतर सागर व मुक्ता तेथून जातात. तिकडे ही सावनी आपल्या मनाशी बोलते की मी तुम्हाला एवढ्या सहजासहजी जिंकून देणार नाही आहे, प्रत्येक वेळीस तुम्हीच जिंकता ना आणि मी हरते, परंतु आता बघा काय होतं ते, असं पण ही सावनी आता आपल्या मनाशी बोलते. ह्यावेळेस तर मी असे खेळ काही खेळणार आहे, बघा तुम्ही काय होतं ते, असं पण इकडे ही सावनी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं घर बघायला मिळतं की मुक्ता ही घरी आलेली असते. सर्वजण एकवीर आईचा हात जोडून दर्शन घेत असतात, एकवीर आईचा जय जयकार करत असतात. आपली इंद्राकुळी तर आपल्या मुक्ताच्या चेहऱ्यावरून खूप प्रेमाने हात फिरवते आणि बोलतात की अगं इतके काही छान प्लॅन करते मुक्ता, तू खरंच कौतुक करायसारखं आहे तुझं. स्वाती पण ह्या मुक्ताचं कौतुक करत असते आणि सर्वजण खूपच खुश असतात. त्यानंतर मुक्तासुद्धा खूप खुश होऊन सर्वांकडे बघत राहते. त्यानंतर इकडे मुक्तासुद्धा बोलते की खरोखर आई एकवीरा आईची कृपा आहे म्हणूनच आपण यामधून बाहेर पडलेलो आहे, असं पण इकडे मुक्ता ही सर्वांना बोलते. त्यानंतर इकडे मुक्ता व सागर हे रूममध्ये असतात. दोघे एकमेकांचं खूप कौतुक करत असतात, दोघे खूपच खुश असतात. हा सागर या मुक्ताचं खूप कौतुक करत असतो, ही मुक्तासुद्धा सागरचं खूप कौतुक करत असते. दोघेही आता रोमॅन्टिक झालेले असतात. इकडे ही मुक्ता बोलते की खरोखर आपली सईसुद्धा खूप छान आहे, आदित्यसुद्धा खूप छान आहे आणि सर्वजण आपल्या घरातील खूपच छान आहे, तसं पण इकडे ही मुक्ता या सागरला सांगत असते. आता इकडे सागर या मुक्ताला बोलतो की आता सावनीसमोर कुठलाच पर्याय तुम्ही ठेवलेला नाहीये, आता सावनीला तिची खरी ताकद कळलेली आहे, आता काय करणार ती सावनी, फक्त रडायची वेळ आली आहे त्या सावनीवर, असं पण इकडे हा सागर या मुक्ताला बोलत असतो. नंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे आपली मुक्ता छान हलवायचे दागिने घालून तयार झालेली असते आणि सागर या मुक्ताकडे बघून तिचं खूप कौतुक करत असतो. त्यावेळेस इकडे आता ही मुक्ता व सागर दोघे एकमेकांकडेच बघत राहतात. तर इकडे जे वकील असतात ते ह्या सावनीकडे येतात आणि बोलतात की प्लीज मी तुमची केस ही घेऊ शकत नाही. आता सावनी खूप टेन्शनमध्ये येते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.